मराठा समाजाला आरक्षण देताना त्यांच्या सगळे सोयऱ्यांनाही आरक्षण द्यावे ही Manoj Jarange Patil यांची आग्रही मागणी होती. त्यानुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सगेसोयरे शब्द असलेला अध्यादेश शनिवारी सकाळी जरांगे पाटील यांच्याकडे सुपूर्द केला. या उल्लेखामुळे Manoj Jarange Patil यांनी त्यांचे उपोषण सोडले असून संपूर्ण मराठा समाज आता लढाई जिंकल्याचा जल्लोष करत आहे. पण तरीही सर्वांना प्रश्न पडला असेलच की सगेसोयरे म्हणजे नेमकं काय? याबाबत राज्य सरकारने सगे सोयऱ्यांची केलेली व्याख्या पाहू तर सगेसोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा आणि त्यापूर्वीच्या पिढ्यांमध्ये जातीमधील झालेल्या लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक. मराठा समाजात गणगोतांशी लग्नाच्या सोयरीक होतात ते सर्व सगेसोयरे. मात्र सगेसोयरे याचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीने नातेवाईक असा घेतला जाईल. तसेच लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणगोतात आहेत किंवा सजातीत आहेत त्या पुराव्यांच्या आधारे सिद्ध करावे लागेल. त्यासाठी गृह चौकशी केली जाईल. हे विवाह सजातीय विवाहातून आणि नातेसंबंधातून तयार झाले असतील तर त्यांनाच कुणबी प्रमाणपत्र देण्यात येतील. तर कुणबी जात प्रमाणपत्र कोणाला आणि कोणत्या पुराव्यानुसार मिळणार? तर कुणबी प्रमाणपत्र जातीची नोंदी असलेल्या पुराव्यांच्या आधारे कुणबी जात प्रमाणपत्र मिळू शकते. कुणबी नोंद मिळाल्यांच्या रक्त नात्यातील काका, पुतणे, भावभावकीतील नातेवाईक, पितृसत्ताक पद्धतीतील सगेसोयरे तसे नातेवाईक अथवा सगेसोयरे आहेत याचा अर्जदाराने शपथपत्र द्यावे लागेल. तसेच गृह चौकशी करून नोंदी मिळालेल्या त्यांच्या रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र दिलं जाईल. कुणबी जातीची नोंद मिळालेल्या लोकांच्या रक्त नातेसंबंधातील पुरावा आढळल्यास नोंद मिळालेल्या लोकांच्या रक्तनात्यानेच संबंधित सदस्याचे शपथपत्र घेऊन कुणबी जात प्रमाणपत्र देता येतील. ज्या मराठा समाजाकडे कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्याच नोंदीच्या आधारानुसार त्यांच्या गणगोतातील सर्व सगळे सोयऱ्यांना वरील बांधवांच्या नोंदींचा आधार घेऊनच सर्व सगळे सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येतील. तर कुणबी नोंद मिळालेल्या लोकांच्या राज्यांतर्गत सजातीय विवाहातून तयार झालेल्या नातेसंबंधातील सगळे सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्रासाठी अर्ज करताना हे पुरावे सादर करावे लागतील. कुणबी नोंदीच्या पडताळणीच्या समितीच्या निर्णयाची शाशांकित प्रत, अर्जदाराच्या नातेसंबंधातील वडिलांचे किंवा सख्या चुलत्याचे किंवा वडिलांकडील रक्तसंबंधातील इतर कोणत्याही नातेवाईकाचे किंवा सगळे सोयरे त्यांचे वैधता पत्र. तर कुणबी जात प्रमाणपत्र असलेल्यांच्या सगळे सोयऱ्यांना देखील कुणबी जात प्रमाणपत्र देण्याची मागणी अखेरीस राज्य सरकारने मान्य केली असून त्याबाबतची अधिसूचना तातडीने काढण्यातही आली. रक्त नात्यातच आतापर्यंत जात प्रमाणपत्र दिली जात होती, त्यामध्ये महत्वपूर्ण बदल करून यापुढे सगळे सोयऱ्यांचा समावेश जात प्रमाणपत्र देण्यासाठीच्या नियमांमध्ये करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. तर यापुढे कुणबी जातीतील लग्न नातेसंबंधातून निर्माण झालेले मराठा नातेवाईकांकडील कुणबी जात प्रमाणपत्र नसेल तर कुणबी जात प्रमाणपत्र असलेल्या नातेवाईकांच्या शपथपत्राच्या आधारे कुणबी जात प्रमाणपत्र मिळवण्याचा त्यांचा मार्ग आता सुकर झाला आहे. तर राज्य सरकारने प्रसिद्धीपत्र केलेल्या अधिसूचनेनुसार सोळा फेब्रुवारी पर्यंत सूचना व हरकती मागवण्यात आल्या असून त्यानंतर याची अंमलबजावणी करण्याबाबत विचार करण्यात येणार आहे.
तर मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांनी सगेसोयरे यांना देखील कुणबी जातीचे पुरावे नसतानाही जात प्रमाणपत्र दिली जावीत अशी आग्रही मागणी केली होती. मात्र ही मागणी कायद्याच्या चौकटीवरती मान्य करता येणार नसल्याचे राज्य सरकारने ही मागणी पूर्ण करता येणार नसल्याची भूमिका घेतली होती. मात्र आंदोलकांच्या रेट्यामुळे अटी शर्तींसह त्यांची मागणी आता मान्य करण्यात आली आहे. त्यामुळेच मनोज जरांगेंनी त्यांचं आत्ता तरी मराठा आरक्षणासाठी चालू असलेलं आंदोलन हे स्थगित केलं आहे. पण त्यासोबतच त्यांनी एकनाथ शिंदेंना या अध्यादेशाची फसवणूक होऊ नये असा सल्लाही दिला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात सगळे सोयऱ्यावरून अजून काही राजकारण तापतं की मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र मिळतं याबाबत अधिक माहिती घेण्यासाठी सकाळचं युट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.